त्या माणसाने काही सोलापूरसाठी केलं नाही.
सीट परत राखू, पण बदल झाला तरच.
असला आमदार आम्हाला नको आहे.
भाजपच्या शहरातील कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आहे, त्यामुळे पक्षाने आगामी निवडणुकीत आमदार विजयकुमार देशमुख यांच्याऐवजी इतर पदाधिकाऱ्यांना उमेदवारी द्यावी असा सूर माजी महापौर शोभा बनशेट्टी, चन्नवीर चिट्टे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी रविवारी काढला. भाजपचे माजी नगरसेवक, माजी पदाधिकाऱ्यांची बैठक रविवारी सायंकाळी मंगळवार पेठेतील शिवानुभव मंगल कार्यालयात झाली. यावेळी माजी नगरसेवक जगदीश पाटील, सुरेश पाटील, संजय साळुंखे, अमर पाटील यांच्यासह माजी पदाधिकारी उपस्थित होते. चिट्टे म्हणाले, शहर उत्तरमध्ये गेली 20 वर्षे केवळ विकासाच्या गप्पा सुरू आहेत. कार्यकर्त्यांमध्ये भांडणे लावण्याचे काम सुरू आहे. आम्ही गल्लीबोळात फिरल्यानंतर लोकांमध्ये आमदारांबद्दल रोष दिसून आला. लोकांचा राग आम्ही पक्षाच्या कानावर घालण्यासाठी ही बैठक आयोजित केली आहे. यापूर्वीही प्रदेश नेत्यांच्या कानावर ही नाराजी घातली होती, मात्र उमेदवार बदलण्याची वेळ आली आहे.
4 टर्म झाल्यानंतर सुद्धा जर का विकासाचा बॅकलॉग भरून निघत नसेल तर आत्ता बदल गरजेचा आहे आणि हे नागरिकांकडून आले, जनतेकडून आले, म्हणूनच आम्ही सगळे मिळून पक्षाला विनंती करण्यासाठी एकत्र आलो आहे की बाबा आता ही गरज आहे, काळाची गरज आहे, पक्षाची गरज आहे, नेतृत्व बदलाची गरज आहे, म्हणून नेतृत्व बदललं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं एकमत झालं आणि आम्ही म्हणून पक्षाला विनंती करण्यासाठी आणि ह्या बैठकीला आम्ही अध्यक्षांना सुद्धा बोलवलं होतं की आम्ही असं सगळं मागणी करतो, तुम्ही या. म्हणून आम्ही असं म्हणालो की आम्ही 4-5 लोक इच्छुक आहेत, आमच्यापैकी कुणालाही तुम्ही विधानसभेचं तिकीट द्यावं, आम्ही निश्चितपणे ही सीट परत राखू. लोकांच्या भावना, नागरिकांच्या भावना ज्या आहेत त्याच आम्ही इथं कार्यकर्ते म्हणून मांडतो. आत्ता आम्ही इथं 4 जण इच्छुक आहे या ह्याच्यावर आणि कुणालाही पक्षाने तिकीट द्यावं, आम्ही निश्चितपणे ते सीट परत राखू असा विश्वास आहे. कारण काही नसताना प्रतिकूल परिस्थितीत आम्ही इथं 90 पासून आम्ही ही सीट राखले, त्यामुळे निश्चितपणे आता तर खूप बदल झाले. निश्चितपणे आम्ही सीट परत राखू, पण बदल झाला तरच हे पक्षाला सांगण्यासाठी आम्ही इथे एकत्र आलो.
त्यांनी प्रत्येक वेळी स्वतः काम न करता या सोलापूर शहरामध्ये आम्ही बघितलं, कधीही त्यांना असं वाटलं नाही की आपल्या सोलापूर महानगरपालिकेचं सत्ता यावं, सर्व नगरसेवक पडलं पाहिजे याच दृष्टिकोनातून त्यांनी भूमिका केलेली आहे. याच दृष्टिकोनातून त्यांनी खासदार आमदारला पाडायचा प्रयत्न केलेला आहे. याच दृष्टिकोनातून जेणेकरून पुढे जायचा प्रयत्न करताय त्यांना उमेदवारी दिलेली नाही. असल्या माणसाला मी जवळनं बघितलो, असं जवळनं मी बघितलं, 20 वर्ष झालं, त्या माणसाने काही सोलापूरसाठी केलं नाही. घराघरात आग लावायचं, घराघरात भांडण लावायचं, आपल्या शहर उत्तरमध्ये काम करत असताना फक्त एकमेकाचं लावायचं काम केलं आहे, त्यामुळं याला बदला असं आमचं एकंदरीत मत आहे. यांनी काय या सोलापूरचा सुजलाम सुफलाम करू शकला नाही. हे सर्व असताना सोलापूरचा विकास केला नाही, सोलापूरचा मूलभूत सोयीसुविधा केला नाही, असं असताना याला पुन्हा उमेदवारी कसं द्यायचं?